आपण जी आत्ता दृश्य बघत आहात ती कदाचित स्वातंत्र्यापूर्वीची आहेत असं आपल्याला वाटेल. आपला देश स्वतंत्र होऊन 70 वर्षांपेक्षा अधिकचा काळ लोटलाय, परंतु लोकप्रतिनिधी आणि शासनाच्या कारभारामुळे कित्येक गावात आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळतीये. ही बातमी आहे ही कर्जत तालुक्यातली. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. या तालुक्यात डोंगर आणि दुर्गम भाग हा मोठ्या प्रमाणात आहेत. तसंच या भागात आदिवासी समाजाची, आदिवासी पाड्यांची संख्या देखील जास्त आहे. तेव्हा या डोंगर दुर्गम भागात उन्हाळ्यात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होऊन नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागतीये. शासन दरवर्षी पाणी टंचाई कृती आराखडा तयार करून टँकरनं पाणी देण्याचा प्रयत्न करतं. मात्र 1 ते 2 टँकर हे किती ठिकाणी आणि कसे पुरणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतो. तसंच 2021 साली केंद्र शासनानं हर घर नल से जल अंतर्गत जलजीवन मिशन ही योजना आणली. मात्र ही योजना अनेक ठिकाणी फोल ठरली असल्याचं भयावह चित्र समोर आलंय. कर्जत तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील 70 घरांची वस्ती असलेल्या विठ्ठलवाडी इथं देखील जलजीवन मिशन अंतर्गत ही योजना राबवण्यात आली. नांदगाव खुर्द अशी योजना असून यात विठ्ठलवाडी व डामसेवाडी या 2 वाड्यांचा समावेश आहे. एकूण 72 लाख रुपयांच्या या योजनेत दोन्ही ठिकाणी साठवण टाक्या बांधण्यात आल्या. विठ्ठलवाडी भूताची जाळ इथं विहीर असून तिला पाणी देखील मुबलक आहे. याच विहिरीला उद्भव घेऊन ठेकेदारानं पाईपलाईन सगळीकडे फिरवली. गावात घरोघरी नळ बसवण्यात आले. मात्र ते नळ देखाव्याच्या कामाचे उरलेत, कारण विहिरीत असलेल्या पंपातून पाणी हे टाकीपर्यंत पोहोचतच नाही. कमी विद्युत दाब असल्यानं ही अडचण असल्याचं ग्रामस्थ आणि पाणीपुरवठा विभागाचं म्हणणं आहे. परिणामी वाडीजवळ असलेल्या एका खाजगी फार्ममधून ग्रामस्थ, लहान मुलं आणि मुली या दिवसभर पाणी भरण्यात आपला वेळ घालवतात. गावात योजना झाली, पाण्याची टाकी बांधली, मात्र तो दिखावा म्हणूनच उरली आहे. तर ठेकेदारानं पाईपलाईन वरच्यावर टाकली असल्यानं ती अनेक ठिकाणी फुटली आहे. योजना सुरू झालेली नसताना ही अवस्था असल्यानं आम्हाला पाणी मिळणार का आणि मिळालं तर ते कधी, असा प्रश्न मात्र ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे.
जायला लागतं फार्म्यावर आम्हाला. पाण्याची लय आम्हाला टंचाई. तिथं पाण्याला गेलो का लय बारीक पाणी आणि लय हाल होतात तिथून. इथं बाय माणसं अशा उभ्या राहतात नंबर लावून. लवकर पाणी पण नाही, भांडी पण नाही भरीत, काय नाही. तो साहेब चांगला आहे म्हणून पाणी देतो आम्हाला पियाला. एवढं वर्षे गरिबांची जाण करतो. आमचं बांधकाम हे टाकीचं केलं आहे तर ते पण व्यवस्थित नाही, पाईपलाईन पण व्यवस्थित नाही, नळ पण नाही व्यवस्थित, सगळं तुटून गेलं. अर्ध्यांचं आहे तर चांगलं, अर्ध्यांचं तुटलं. आणि ज्याही कामं घेतले ते पण लक्ष टाकीत नाही. आम्ही काय करायचं? आमच्या मुलाबाळांनी कुठून पाणी आणायचं ना पियाचं? निघत पाणी पियाला नाही आम्हाला.
पाण्याची सोय करायची आमची.
त्याच्यामध्ये
पाणीच नाही आलं बांधल्यापासून, एक वेळा पण पाणी नाही.
इथले पाण्याची परिस्थिती असे का, सकाळपासून बाई माणसं जातात, सकाळपासून बाई माणसं जातात तर पार 2 वाजतात. 2 वाजेपर्यंत त्यांच्या लाईनी लागतात. पटेल फार्मा हाऊस आहे 1 किलोमीटरवर, तिथून त्या बाई माणसं पाणी आणतात. पाणी आणल्यानंतर त्यांना घरामध्ये स्वयंपाक कधी करायचा ना काय करायचं? आणि जे पाईपलाईन जोडलेले आहे, तर पाईपलाईनीचा फक्त दाखावा आहे तो. नुसती पाईपलाईन जोडून फक्त दाखावा केला आहे आणि त्याला पाणी सोडलेलं नाही, काय नाही. आणि जी ट्रान्सफर लाईन घेतलेली आहे, जिथून ट्रान्सफर लाईन जिथून तिला पॉवर भेटते त्या ठिकाणी जागा सोडून देऊन आणि भलती कुणाच ट्रान्सफर लाईन घेतलेली आहे. त्याच्यामुळं ते मोटरचा प्रॉब्लेम सांगतात, कुठं लाईटीचा प्रॉब्लेम सांगतात आणि तरी पण लाईन फक्त जोडलेली आहे, ती चालू केलेली नाही. तर त्याच्यामध्ये लाईनीसाठी काय पॉवर येणार आहे आणि मोटर कशी चालू होणार? आणि जे पाईप जे चालू केलं तर 15 ते 20 ठिकाणी असे पाईप तुटलेले आहेत. तर विठ्ठलवाडीचा ही परिस्थिती म्हणजे एकूण ते 10 वर्षे 10 वर्षे अशीच चाललेली आहे, फसवणूक चाललेली आहे. 2013मध्ये पाईपलाईन जे जोडलेले आहे भारत योजनेतून, तर ते पाईपलाईनचं फक्त विठ्ठलवाडीची संख्या म्हणून जोडून घेतलेले आहे गावकऱ्यांनी. आणि तिथून जे गावकऱ्यांना दिलेले आहे पाईपलाईन, विठ्ठलवाडीला जी पाईपलाईन दिलेली आहे भारतीय योजनेतून, ती पाईपलाईनीचा फक्त कोळी समाजच वापर करतो, गाववालेच वापर करतात. आणि गाव सोडून 5 ते 6 घरा 1-1 किलोमीटरवर आहेत गाव सोडून, त्यांना पाणी भेटलेले आहे. आणि 50 मीटरवर, 50-50 फुटावर, 50 फुटावर जी कातकरी समाज जो विठ्ठलवाडीचा लागलेला आहे, तर त्यांना पाणी भेटत नाही. हे कशावरून वंचित ठेवलेलं आहे आम्हाला?